मे महिना म्हणजे लग्नाचा सीझन, मे महिना म्हणजे लग्नाचा सीझन आणि रावांचे नाव घ्यायला भेटले आहे आज खरे रिझन. रावांचं नाव घ्यायला भेटले आहे आज खरे रिझन. मंगळसूत्र हाच सौभाग्याचा दागिना खरा, मंगळसूत्र हाच सौभाग्याचा दागिना खरा. रावांचं नाव घेऊन जपते मराठी परंपरा, रावांचे नाव घेऊन जपते मराठी परंपरा. आईवडिलांनी केले लग्न, लग्नानंतर केले कन्यादान. आईवडिलांनी केले लग्न, लग्नानंतर केले कन्यादान. रावांना मिळाला जावयाचा मान, रावांना मिळाला जावयाचा मान. हळदी कुंकू ठेवायला चांदीचं तबक, त्यासोबत अत्तरदाणी शोभे सुबक. बसायला चंदनाचा पाट, जेवायला सोन्याचा ताट, खायला मोत्याचा घास. रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. नववधूचा साज मिरवते विणते नवी नाती, नववधूचा साज मिरवते विणते नवी नाती. नव्या जगातील नवीन पाऊल रावांचा हात हाती, नव्या जगातील नवीन पाऊल रावांचा हात हाती.